मुलांना रडताना screentime देतो, तर असं कुठेतरी होतं का की पालक थोडे जास्त ओव्हर प्रोटेक्टिव्ह झालेत, की तू रडू नकोस पण घे तू मोबाईल बघ.
<chuckles>
अशा पालकांना तुम्ही काय सजेस्ट कराल?
मला सुरुवातीला तर हे सांगायचंय, की बाळाने चिडचिडपणा करणं, रडणं हे त्यांच्या डेव्हलपमेंटचाच एक पार्ट आहे. पण ह्या वेळेला मुलं मिमिक करतात, की माझे आई-बाबा कसे वागतायत एखादी गोष्ट दिली नाही तर, तसंच मुलं सुद्धा वागण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे 0 ते 5 वर्षांमधली मुलं जर चिडचिड करत असतील, तर ह्यामध्ये पॅरेंट्सनी किंवा पालकांनी पॅनिक होऊ नये. त्यांनी त्यांना शांतपणेच हाताळावं. त्यांना त्यामधून सुद्धा डिस्ट्रॅक्शन करण्याचा प्रयत्न करावा. जर मोबाईल बाळाला देत नसेल आपण, तर मग बाहेर काहीतरी दाखवूयात त्याला, गॅलरीमधून एखादा काहीतरी पक्षी दाखवूयात, की ज्यामुळे बाळ डिस्ट्रॅक्टेड होईल आणि मग त्याला त्या डोक्यातून निघून जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, की जर तुम्हाला समजतंय आता, की बाळ एखादा खेळ खेळतंय, तो मोबाईल पाहतोय, पण त्याचं लक्ष इकडे-तिकडे जायला लागलंय, म्हणजे तो डिस्ट्रॅक्टेड ऑलरेडी आहे. त्यावेळेला त्याच्याकडून मोबाईल काढा आणि एखाद्या त्याच्या आवडीचीच गोष्ट, म्हणजे चित्र काढायचं असेल, कुठे बाहेर फिरायला जायचं असेल, काही खाऊ खायचं असेल, ती द्यायचा प्रयत्न करा. पण बाळ जर एन्ग्रॉस्ड असेल पूर्ण बघण्यामध्ये, तर त्याला तुम्ही मध्ये हलवा. त्याला सांगा, की मी 5 मिनिटानंतर तुझ्याकडून मोबाईल काढून घेणार आहे, तर 5च मिनिट तुझ्याकडे आहेत. मग त्यावेळेला पण पुन्हा बाळाचं मन तयार होतंय, की हां, आता 5च मिनिट आहेत, let's wind up. मग त्यामुळे सुद्धा बाळाची चिडचिड कमी होईल.